प्रमाणे शब्द नावाचा काय आहे? अंकुश. त्याचा मारा केला कोणाला? देवाला, संतांनी. आणि मग विठ्ठल काकुळती आला, मारू नका हो, भेटतो मी तुम्हाला, काळजी करू नका, काय पाहिजे सांगा. विठ्ठल काकुळती कधी आला? या शब्दाचा मार दिला. म्हणजे जनाबाईनं शिव्याच घातल्या ना, ते शब्दच आहे. तुकाराम महाराजांनी भांडण केलं देवाबरोबर, मग हा घाबरला. विठ्ठल काकुळती आला. विठ्ठल. ज्ञानोबा म्हणतात, बाप उपयोगी वस्तू शब्द स्मरणदानी प्रसिद्ध. जगात या शब्दाची प्रसिद्धी आहे म्हणतात. कशामध्ये? स्मरणाचं दान करण्यामध्ये. दानशूर हा शब्द, आणि त्याच ज्ञानाचं दान करतो, आणि त्यातले त्यात सर्वात महत्वाचं दान म्हणजे स्मरण. स्मरण झालं. कशाने स्मरण होतं आपल्याला? एखादा आपण शब्द बोलत बोलत गेलो की मग काय होतं आपल्याला? स्मरण होतं. कोणीतरी समजावून सांगता, अरे आठव, आपण इथं गेलो नव्हतो का, तिथं गेलो नव्हतो का, असं नाही झालं का, हे नाही भेटलं का आपल्याला, त्याला आपण असं असं बोललो नाही का? आणि त्याचं ऐकता ऐकता मग म्हणतो हा हा आठवलं. स्मरणदानी प्रसिद्धू, स्मरण करून देण्यामध्ये प्रसिद्ध हे शब्द म्हणतात. आता पुढचं चिंतन ऐका. अमूर्ताचा मूर्तो आरिसा नव्हे. अमूर्त वस्तू पाहण्याचा हा आरसा नाही का, असं माऊली विचारतात. म्हणजे आहे असं त्याचं उत्तर आहे. या व्यावहारिक आरशामध्ये मूर्त पदार्थ पाहिजे दिसण्यासाठी. आकारवान पदार्थ आपल्याला आरशात दिसतो, पण हा शब्द नावाचा आरसा असा आहे, की या आरशामध्ये अमूर्ताचं दर्शन होतं म्हणतात माऊली. त्याला आकार नाही, जे अव्यक्त आहे, अरूप आहे, अनाम आहे, अजाती आहे, असं जे परमात्मा तत्व आहे, त्या अमूर्त ब्रह्मतत्वाचं दर्शन शब्दाच्या आरशामध्ये होतं. विठ्ठल. ऐका, पुढची ओवी अजून ह्याच्यापेक्षा महत्वाची आहे. पाहते आरिशे पाहे, येथ काय नवल आहे, येणे आरिशे पाहे न पाहते पाहते. माऊली अमृतानुभवात म्हणतात, व्यावहारिक आरशामध्ये पाहणारा मनुष्य पाहतो, ज्याला दृष्टी आहे तो पाहतो. माऊलींची शब्दरचना आहे, साहित्यिक भाषा आहे. व्यावहारिक आरशामध्ये पाहणारा मनुष्य म्हणजे ज्याला दृष्टी आहे तो पाहतो, आपला गंध सरळ करतो, आपण कसं दिसतो वगैरे सगळं पाहतो. यात काय नवल आहे म्हणतात. या आरशात काय नवल नाही, यात काय नवल आहे? पण येणे आरिशे पाहे, या शब्द नावाच्या आरशामध्ये पाहे, पाहतो कोण? न पाहते पाह. न पाहणारा म्हणजे ज्याला दृष्टी नाही, जो आंधळा मनुष्य आहे, तो आंधळा मनुष्य सुद्धा शब्दाच्या आरशात पाहू शकतो. विठ्ठल.
हो, आता ज्ञानेश्वरीत या. अजून ज्ञानोबाराय म्हणतात ऐका, ठाऊन पवता जयाचा मनीषी मुरडली वाचा, तो देव होय शब्दाचा चमत्कारू. गोड आहेत माऊली. ज्ञानोबाराय म्हणतात ज्या परमतत्वापासून मनासह वाचा मागे फिरते, यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह, ज्या परमतत्वाला प्राप्त न करताच मनही माग फिरतन, सगळी इंद्रिय माग फिरतात, असं जे परमतत्व आहे तो देव, तो देव आहे म्हणतात माऊली. आणि तो देव शब्दाचा चमत्कार होय, म्हणजे शब्दामध्ये तो येतो, हा चमत्कार नाही का? शब्दामध्ये तो आकळल्या जातो. असाही असणारा परमात्मा आकळ येतो, पण असाही परमात्मा ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही त्याला शब्दात आणून जगाला दाखवू. बोली अरूपाचे रूप दावीन, अतींद्रिय परी भोगवीन इंद्रिया करवी. बोली म्हणजे शब्द, आमच्या शब्दामध्ये अरूप असणाऱ्या परमात्म्याचं आम्ही दर्शन करू. ज्याला रूप नाही, पण आम्ही शब्दाच्या आरशामध्ये अरूप परमात्म्याचं रूप दाखवू.